साईबाबा चौक येथील पिंडीपोल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
साईबाबा चौक परिसरातील पिंडीपोल हॉस्पिटलच्या वतीनं डॉक्टरांच्या कार्याचा गौरव करून त्यांचा सत्कार करून डॉक्टर्स डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील स्पेशालिस्ट डॉक्टरांनी मिळून मोफत सर्वरोग तपासणी शिबिरही आयोजित केलं होतं. दीपप्रज्वलन करून आणि उपस्थित सर्व डॉक्टर्सना वृक्ष देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला डॉक्टर करुणा कबाडी या न्यूरोसर्जन प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. शिबिराचा लाभ तीनशेहून अधिक लोकांनी घेतला. या शिबिरात मोफत औषध, वैद्यकीय सल्ला, रक्त तपासणी अशा सुविधा देण्यात आल्या. यावेळी बोलताना डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल म्हणाले की डॉक्टर हा पेशा म्हणजे समाजासाठी जगणं, समाजातील रुग्णांची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा मानणारे आम्ही सर्व डॉक्टर्स आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल. आज इंटरनॅशनल डॉक्टर डे यानिमित्त पिंडीपोल हॉस्पिटल साईबाबा चौक येथे आम्ही मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर आणि काही तपासण्यावर पन्नास टक्के सूट अशा मी रुग्णांना सेवा देत आहोत. आज डॉक्टर डे, जो डॉक्टर आहेत वर्षभर जे काम करतात, रुग्ण रुग्ण गरजो वैद्य मरो, जे डॉक्टर आहेत स्वतःचं लाईफ सॅक्रिफाय करून ज्याचा हॅपीनेस, ज्याची निद्रा, स्लीप, प्रत्येक गोष्ट, फॅमिली, त्याचं पर्सनल लाईफ, सोशल लाईफ हे सर्व जोडून सोडून तो जो सोसायटीसाठी आणि रुग्णसेवेसाठी जो झटत असतो तोच तो डॉक्टर. आणि डॉक्टर नसून तो एक ईश्वरचा दुसरं रूप आहे. आज डॉक्टर दिनानिमित्त सोलापूर व सोलापूर जिल्ह्यातील सर्व डॉक्टरांना डॉक्टरनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
तर मला वाटतं नाही की फक्त दहा महिने झाले म्हणून. अ, इकडे सोलापूरमध्ये आल्यानंतर मला खूप अ, लोकांच्या मला सपोर्ट मिळले. मला खूप अ, मी कुठं पण गेले तर पण कोणत्या गावामध्ये गेले, क्लिनिकमध्ये गेले, अ, मला खूप आनंद वाटले आणि माझा सत्कार केले आणि मला welcome केले. अ, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. आणि आज काय हे पिंडीपोल हॉस्पिटलमध्ये कॅम्प ठेवले आहे, अ, तुम्ही सगळंजण ते कॅम्पचे तुम्ही उपयोग करा आणि ते काय सगळं तुमचं हेल्थचं काळजी घ्या आणि टेस्ट करून काय काय लागते तुम्हाला ते सगळं करा.
या कार्यक्रमाला doctor Rahul Deshpande, doctor Nitin Kolhe, doctor Geeta Pindipol यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय डॉक्टर सत्यनारायण पिंडीपोल यांच्या समाजकार्याचा वारसा त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांनी सामाजिक कार्यातून जोपासला आहे. डॉक्टरांच्या कार्याचा गौरव करणं आणि मोफत आरोग्य शिबिरामुळे डॉक्टर पिंडीपोल कुटुंबियांचे सर्व रुग्ण आणि लोकांकडून आभार मानण्यात आले.